तर कशा आहेत सगळे का नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि गावाला आल्यापासून ज्या ब्लॉगची आपण वाट पाहत होतो तो आता होतं. आणि हे असा काहीतरी एक व्ह्यू असणार आहे छातीचा इथं लावून. आणि खा अण्णा आलाय, दोघं एकटा आहे की बाकी आहेत सगळे आलेत, झाले पेपर वाटतंय, मग ठीक आहे. आणि भात कापणीचा व्हिडिओ the most awaited एक, मी लावणीला ना आलो पण भात कापणीसाठी आलो होतो आणि तो व्हिडिओ आल्यापासून आत्ता बनवतोय. तर त्यांना काय उशीर करतो, डायरेक्ट चालू करूया.
गेल्या महिन्यात बिल टाळायला कोण होता हे करायला? रिडिंग त्यांना जरा समजावून सांगा बाबा, नीट काय तरी हे कर. त्याला बिलच नाही आलं. पाच युनिट पडले त्यातले, बिलावर आहे पाच युनिट आकडे, पण बिलच नाही आलं.
काय नाही मळप काल पण पण चांगलं
का असं?
ना हो मी ना रात्रभर झोपलो नाही. मला सांगतो
काल संध्याकाळी सकाळी शाळेत आलो ना, आमची इथं झोपलेला.
हा
एक वाजता काही आला ना तर अडीच तीन वाजता आमच्या इथं झोपलेला.
नाही झाला बेकार थकला तो.
त्या पोरांना खोकल्याचं औषध बिषध मागितलं का तापाचं पण होतं.
हा गेला नाही असं.
तर म्हणतो झोपलेला उठून जाय ना.
रोज खोकला तो. तो काकी माझ्या औषध आहे खोकल्यावरलं. म्हटलं नाही बाबा, मी ह्या लाडू बिडूंचा ह्याच दिलं होतं. पाडा बिडा द्यायचा करून कसला तरी.
रात्री अण्णा घेऊन गेले ना, ते अण्णा का अण्णा मी तुझ्या बरोबर गेलोय.
अण्णा आणि सानिका
हो, सगळे नव्हते.
म्हणजे कालोख झालेला म्हणून कुठं जोडून झालं मी जोडून आलू दिलं तर जोडा आलं होतं
चालू झाला तेव्हा अण्णा अगोदर गेला, नंतर सानिका आली पाठीमागे.
हा मग अगोदर गेला असेल अण्णा. त्यांना तू मदत करते.
वामन
आता जावला नाही का ना?
झालं झालं काल नेत्र म्हटलं तीन मध्ये तिने कापून बांधून जोडून आदला पहिरी आली इकडे. झालं काय मग.
आता तू चल बाहेर.
आजच्या दिवस मदत भेटेल की काय नाही लगेच
वामन भाऊ जोड्या बिड्या नसतील. ही एकटी भारी झाली. आता काय पोरं पण नाहीत ना यंदा.
भात बीत जोडायला भाडं बिडं न्यायला मुंबईला आहेत ना दोघं पण.
होय हो, दरवर्षीचा एक न्यायचा एक जोडायचा असं करायचं. एक मदत केला सागर एक दिवस आला.
अण्णा
रोहित सोमवारी रोहितला सागर भेटला तर दुर्बीच्या पाण्याला ना. म्हटलं या घ्या पोरांना जेवण घालायचं दोघांनी. बस झाला आता.
तुमचा बोलण्या बिलण्याचा येऊ दे त्याच्यात.
अण्णांच्या टोटल आठ माळ्या झाल्यात आणि ह्या बाकीच्या आहेत त्या आता होतील कवर. त्याच्यातली एक माळी आता झाली, म्हणजे ऑलमोस्ट होतच आली आहे. आणि चार जणी काकी आहेत त्या एकसाथ करतायत. आरुष, ईशांत आणि सुजा काकी पण आली आहे, पेपर झाले म्हणून. आणि आज अण्णांसोबतच संतोष अण्णांच्या इथं पण जो भात आहे त्या म्हणजे लावलेला आहे कापणी, त्याची पण एकदम सुरुवात केलेली आहे. एकाच दिवशी दोन.
आज एकट्याच्या
तर थोड्या वेळा जाऊया तिकडे पण वरती आपण.
त्या दिवशी बाबा अनिल आला गैरत तर म्हटलं बांध रे स्वतः ह्या पंधरा मिनिटात
कापायला तर आपल्याला जमणार नाही, पण त्या बांधतात आणि उचलून ठेवतात, मग त्याला आपण जाऊया आणायला.
नाही तर काय पावसाच्या अगोदर नाही कापून घेतला असतं. नाही, त्याची त्यांची पण शेती असते का? म्हणजे आमचं नाही झालं काय आमचं.
तर आत्तावर संतोष अण्णाकडे जाऊया, कारण की त्याच्या इकडे पण सेम भात कापतायत, कापणी चालू आहे. तर आता अण्णांकडून संतोष अण्णाकडे जाऊया आपण. आणि हे छातीला लावलं म्हणून माझे हात हे मोकळे आहेत. व्हिडिओ बनवतोय, भात कापतायत ना, भात कापतायत ना त्याचा. होय, कुठं ना एकवीसला जाईन, एकवीस बावीसला बघू. अण्णाचा पण बऱ्यापैकी अर्ध कापून झालंय.
तुम्हाला काय काम नाही काय?
नाही येत ना.
रीडिंग चालू आहे, रीडिंग पडतंय.
आता एक काम करा, तसं मला फोटो पाठवा माझ्या व्हॉट्सअपवर.
कसला?
किती पंपाचा नंबर घ्या माझा.
हा चालेल, ठीक आहे.
चावी तर लई
कल्याण यायचं नातू काय हे म्हणून म्हटलं
होय.
चेहऱ्यावरून ओळखतोय मी.
<laughs> होय होय, मी परवा आलोय
मोठ्याच ना. कधी आलो काय आता मध्ये
ह्याचा व्हिडिओ बनवायला, कापतात त्याचा.
कंचा मग कुठं पण बनवायचा, माणसा बसली तिथं काम करताना.
मग काम करताना तुम्हाला कुठे घेतलं मी? काकी इकडे कापतात त्यांना घेतोय मग.
वगैरे.
हा
आता फिरते ना, फिरते ना मग मग आता शिक्षण झालं पुरं.
हा,
आणि त्या राजनी
राजू तो पण मुंबईलाच.
मग कामाला ना तो म्हणतो बारकं ना तुम्ही
होय, मी राजपेक्षा मोठा.
नव नव मोठ्याच बारकं ना तो म्हणतो.
हा बरोबर.
चेहऱ्यावरून ओळखलं.
मी सागराच्या केलेला नाही असं नाही.
पण म्हटलं आता वलका हो कसं तरी पण म्हटलं म्हणून विचारतो.
नेहमी बघितलेलं नाही म्हटल्यावर कसं.
रिक्षावाल्यांचा काढावं.
दिनभर आले की रेडी.
बैलाला बैलाला इकला तेव्हा मी म्हणतोय काय करा द्यायला लागला मग काय ऐकला हो?
तुम्हाला त्रास द्यायला लागला. त्रास ही आहे, परवा मारला नसता हिला.
दुसरी बायको द्यायला आले.
हो सुनीता,
होय. कुणाला मारला नसतं?
अरे हे वहिनीला.
कुणी?
बाजीला.
हा, मी म्हणतो फाट्यावर जातो.
मी याचं काय बोललो
मी आता जातो देवरुखात,
हा.
शेतात
मी काय घरात जाणार नाही. अरे तुला का शिकवलं कुणी एवढं बोलायचं?
मी कुठे आता जे माझी
खरखरल्या हो. या हो, या बिस्किट या.
कोण राहिले ते तुम्ही
नाही कुठे ये मी आपलं वाट बघतो.
नेक्स्ट काय बरं झालं.
आता दाजी गेला तिथे मशीन आणायला हात जोडले फाट्यावर. काय म्हणतो मी म्हणतो दाजी वाजले किती? म्हणते साडे अकरा.
होय का?
म्हटलं माणूस यायचं होतं या. म्हणतो कोण एकला आला म्हणतो तुझा म्हणतो भरासाच धरून होतो.
गेला खालनं वाटतं डबल जातो.
माझी म्हणतो जमीन किती दिवस करायची म्हणून.
नाही. तुझ्या तोंडे हिने नाही ह्यात काढ लावायचे. हेडफोन आणतो.
कशाला म्हणून?
काय म्हातारा काय काम करते.
व्याप किती होता त्याच्या?
अजून आणलं.
तर अन्नाच्या टोटल पाच मळ्या आहेत. एक त्या बाजूला आहे, एक दोन ही तीन ही चार आणि त्या बाजूला पाच, अशा पाच मळ्या. आता एक मळी होत आली आहे पूर्ण. तर आठ दिवसात आपल्याला खालीवर खालीवर असं दोन ठिकाणी नाचानाच आहे.
मी म्हटलं काय आंबू विकल्यावर त्यांनी फोन केला काय काय?
बोलतोस का नाही काय शूटिंग करताना?
ठीक आहे, बाकी काय?
गोळी निघाला का?
नाही, मी जाणार आहे, मी जाणार आहे. परत म्हणतात ना तो मुरुडकर परत दिमाग खराब करेल.
मोठी मोठी ठेवतात आहे.
माणसं नसली की आमच्याकडे येतात.
ती मजुरीची माहिती नाही मला खाली फोन केला होता. मला म्हटलं
<laughs>
कितीचा एक गट्टा असतो?
हा
दहा एक दहा एक पेंड्या असतात मग हे असं.
म्हणजे हे असं दहा, आता ती एक अशी मूठ बनवायची.
हा हा मोठ
नाही ना, हे किती कितीचं आहे ना ते विचारतोय.
कोण मोठी ती
हे आहेत ना, हे हवे राहतील तेवढे घ्यायचे, आठ दहा काय राहतील ते.
दहा अकरा असे हे असं सुकायला टाकताय.
हा असं ठेवायचं आणि बांधायचे नंतर.
जोडायला ये.
होय होय, हाय हाय मी हाय मी
हा किती दिवस
खरं येशील बाबा झाड आहे.
किती दिवस आहे?
एक हाय वीस एकवीस पर्यंत आहे.
हं. दिवाळीला इकडे आला आंघोळ करायला.
होय,
बालगाव किती दिवस झालं?
त्यांच्या सात माळ्या झाल्या होत्या
बाकीचे कसे कसं
कधी बघितलास कधी?
परवा.
मग झालं असेल बहुतेक.
नाही आता परत आज चालू आहे अर्ध्या.
हो सात माला झाल्या होत्या ना, मग राहिल्या होत्या किती?
हा सहा माळ्या होत्या बाकी.
मग काल कापला नाही असं?
काल नाही, काल नव्हती, आज आहेत त्यांच्याकडे पण.
मग काल नव्हती माणसं? किती माणसं?
चार चार.
किती? चार कोण?
अगं ती वरली माणसं आहेत.
मला काय माहिती कोण असणार ते.
नाही पूर्ण नाही जाय.
आपण नसली तरी बाकीचे कोण असतील?
हम्म तेव्हाच आमच्याकडे नाही, आम्हीच मोकली नाही. मग काय करू?
आम्ही मोकली नाही म्हणजे सुलभानच धरणार माणसं सगळी वरली.
हम्म. हं, तेव्हा
मग वरली माणसं हवेत म्हणते मला कुठे मी ऐक म्हणून इथं बोलता.
हम्म. आणि पातळ आहे घट्ट आहे. मला म्हणाला ना मग तुझं झालं की मला लगेच फोन कर. आमचं होतं तेव्हा माणसं चार दिवस सगळं होत राहिली तरी आम्ही काय म्हणत नाही. मी आज गेलो असतो तरी नको तसं म्हटलं. आणि ती.
तर आजचा दिवस हा आपला असाच खालीवर खालीवर करण्यात जाणार. आता वरती एक मळी झालेली आहे, आता खाली जाऊया. कापायला तर आपल्याला काय जमणार नाही, कारण की त्यांचा स्पीड आपल्याला मॅच होणार नाही. वगैरे कापायला जाऊ आणि काहीतरी हातबीत कापून घेऊ, त्याच्यापेक्षा उचलायला बांधायला मदत केलेली ही बरी आहे, तेवढंच केलेलं आहे. ज्यानो काम त्यानो हेच बरं आहे. आणि आता परत खाली अण्णांकडे बघूया, अण्णांची ती मळी झाली असावी आणि आता आता पुढची मळी चालू करत असतील. तर परत एक अर्ध्या एका तासानं परत वरती जाऊ, मग परत एक अर्ध्या एक तासानं खाली येऊ, असंच खाली वर वर खाली खाली वर वर खाली.
त्या पोराबांना करायला या त्यांना वेळ नाही मिळत. आपण काय करायचं, आपण फक्त तिच्यावर सांगून सगळ्या कॉन्टॅक्ट झालं होतं. तर कुठं आला कोण एक आला प्रमोद कदमशिवाय कोणच नाही.
नाही ना?
हे असं कशाला लावलेलं हे असं काय पुढे काय
हे लावलेलं की मोकळं, मग हात वेळ नाही राहत, नाही हातात पकडून राहायला लागतं ना. हां, तर ह्याच्यात काय आहे ते कापल्या बांधताना काय असं उचलायचं, हे चालू ठेवायचं, आपण उचलायचं घरात आणायचं ठेवायचे, व्हिडिओ चालू.
हा खरं दिसतंय यार.
हां, हे काय चालूच तर आहे.
कॅमेरा आहे ना, काय कॅमेरा
हां,
आज बोलतोय ते ऐकायला नाही ते तर पण मग आमचं पण टेप होत असेल.
येतं.
आता चालू केलाय. अरे कशाला आता त्याला बाजार नाही का
परत फोड दाखव,
गॅरंटी करणार की
फोड. हां,
व्हिडिओ चालू आहे.
खराब होणार तेवढं असं कर कर
आजच्या दिवसात फोडशील ना?
बघूया लागणार.
तर ओरडतोय हो तिकडं उत्कर्ष
तो नाही आलाय अजून, तो हा पेपरला गेलाय.
डॅडी येतच नाही.
का आला आवाज कोण देतो एवढा?
हा नाही
पलीकडे
लाट लागतच नाही.
काय रे, अरे थांब पेटू दे तरी त्याला.
पेटला फेकून टाकाय. हट.
हे कुठून
आवाज.
फुसका आहे फुसका फुसका आहे
काय आणले
अरे काल रात्री ओले झाले.
काय फुसके बार आहेत
ऑनलाईन?
हा टाकलं. हा तरी फक्त
ते कुठले कुठले जुने काढले सगळे.
होतोय.
हा, आता जरा आवाज आला,
आवाज आहे ना.
आवाज आहे ना.
चालतंय. मी काय बा पाचदा पाणी सांडलं बेडवर बसून बसून.
अरे हे काय आहे, पेटतच नाही ते. कुठून आणला डुप्लिकेट माल?
पप्पांचा माल आहे.
<laughs> पप्पांनी काय डुप्लिकेट माल आणला नाही काय?
मला काय माहित. बघून नाही ना.
हे फोड, हे फोड.
नाही फोडायला येत नाही तुला. हट.
हा बघू दे, दे बघू. हे बघा, हे ब्राऊन साईडच होतो. हा
हम्म. जरा जोरात ओढ ना.
ते की नाही
काय रे? हा आत्ता भेटलं. कुठून आण हा कुठून आणलेस काय माहिती फुसके फटाके.
दुकानातून आणले, दुकानात
चल हा चल ये पुढे जा जा.
रात्रीच म्हणून.
का आता का नाही?
काय संतोष काय कोण पाहिजे दोघी जणी?
हे पकड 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 पकड.
ही वामनची बायको आहे. काय होय.
तसंच लाव, तसंच लाव,
आणून दिला नाही मला
हा
तिथे तिथे लाव.
की बुवा ही घ्या आणि वाजवा. मी बसून कुठेतरी दरवाजात
जा ना
हा
राहायचो आणि हे पोर वाजवणार फटाके. बाई ते फटाके मी नाही, म्हातारा आणून द्यायचा मला. मग तेव्हा म्हातारा मला ताकद होईल ना.
हा.
हा आणि हे पोर म्हणजे आमचं टोलकच ना, पण मी जो नाही कधी आणून द्यायचा मला.
भाई, लवकर कर
आणि पोर आले संध्याकाळी, पोरं शाळा सुटली आले, घ्या आणि वाजवा तिथे. मी बघितलं असणार फक्त माझ्या बघायची वेळ ते.
आणि तुम्हाला आणलेले फटाके
भाई, लवकर लाव.
हा मी ते पोरांना सांगायचो वाजवा.
तो सात सात सेकंदाला जळतो.
कोण कोण?
हे सिद्धार्थ आहे, मन्या, बायऱ्या, चंद्रकांत, अशोक बिशोक, आमचं हे घरातच आपण ना आम्ही तिघे.
हा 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 आपण हा सगळे.
मग हे वाडीतलं पोर येऊन मग ते वाजवणार फटाके. मी नाही कधी वाजवायचं, मला लय भीती वाटायची.
मला वाटतंय जळणार की नाही.
रशी बार वगैरे ना
हा
नाही जळणार खतरनाक.
लय मला लय भीती वाटायची. मी अजून तरी मी जेव्हा लावतो, मी बार लावतोय आता.
लावलंस काय?
ना लागलाय.
तू आत ये, तू आत ये. अरे इथं मळीत घे खालच्या या मातीच्या ढिगाऱ्यावर.
लावलायच नाही.
अगरबत्ती घे ना, हे
तो मासेच घेतला नाही.
नाही, माचीस नाही.
अगरबत्ती घे.
जळणारच नाही अगरबत्ती तो असा आहे तो. नाही रे जळलाय,
मी धावलो ना तर आईला वाटलं साप आहे.
अरे तुझी
<laughs> ते बोलते ना अण्णांना बोलव ना.
नीट बघ.
नाही नाही अजून ते हवा आहे ना.
तो दगड उडेल रे. आई
बघितलंस? कोण बोललं नका लावा?
हे खाली उतर, खाली पडलं बघ.
बघितलंस?
अरे हा आला नाही, हा आला नाही का?
एवढा मोठा ना आवाज ना आला. कोण ना?
उद्या
हा बघ, हा बघ अण्णा. पैसे किती देत आहे ना कापण्याचे? दोन हजार. एवढे कमी?
म्हणाल का?
नको ते हाती.
राहिलं असं ना, चारच मळ्या बाकी राहिलेत ना. खालची एक दोन तीन चार,
या काय दोन मिनिटं
काय साडे अकरापर्यंत होतील.
एक पाच मिनिटात इकडचे ह्या तीन आहेत ना, पाच पाच मिनिटात चौघे.
हां, ते विराळ आहेत, घट्ट नाही जास्त.
हे कशी मोठे आहेत ना लांबीला.
हां, इकडं ह्या लांबीला कॉर्नरच्या मोठ्या आहेत ना, ह्या छोटे छोटे आहेत, ह्या पटकन होतील. साडे अकरापर्यंत होतील सगळ्या. चला आता आता अण्णांच्या इथून परत एकदा वरती संतोष अण्णाकडे आपली स्वारी आणि माझ्यासोबत आता आहे हे दोघं.
आहे व्लॉगमध्ये आला होता मला.
हा तुमचा कुत्र्या ठोकतो हा. हा बारका.
ही मळी झाली, आता ती मळी.
काय रे?
काय लागलं? कुठला किडा चावला?
परीक्षा परीक्षा झाली? कसे गेले पेपर? मग उद्या नाही तर आला तुझ्या उद्या.
आणि ती ही मामाशी
करुणा करुणा
हां
त्याला मोठे मोठे होते, बाळाला पण नेते. गुलू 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 गुलू.
त्या बाणा मोठं
ते पण सभा दहा वर्षाचे.
काय अजून त्या दुसऱ्या कुठल्या तरी बाळ असेल.
हा,
कुठलं नाव आहे त्या
ते दुसरी पण
परीक्षा दिली.
बारा सव्वा बारा.
मावशी आहे, तिचं अजून लग्न नाही झालं. जी आहे ती बारकी मावशी.
तर फायनली अण्णांचं सगळं भात कापून झालेलं आहे आणि त्या काकी आहेत सगळ्या, आता त्या सुकायला टाकतायत सगळ्या तांदूळ भात. आणि ऊन पण आता बरोबर साडेबाराचं ऊन झालंय, म्हणून त्याआधी सगळं काय कापून झालं, आता बांधतील आणि मग त्यांचा जेवायची वेळ होईल. आणि आता एक वर जाऊन संतोष अण्णा जाऊन बघूया. अण्णांचं तर झालेलं होतं अर्धा आणि अर्धा बाकी होतं, तर आता सगळं क्लिअर झालेलं आहे ऑलरेडी. आता वर जाऊया. आणि आता उन्हाचं पण तापमान वाढलं आहे आणि त्याच्याने आता अण्णांचं झालं आहे. संतोष अण्णाचं बघू. संतोष अण्णाची एक बाजू वाटतं झाली आहे पूर्ण, आता सेकंड बाजू चालू करतील. कापायला जमणार नाही पण उचलायचं आणि हा भाऱ्या बिऱ्या बांधू, ते एक मजा घेऊ. आणि आता आरुष पण आहे, ईशान पण आहे, जोर लगा के हैशा.
त्यात नाही इथे खाली अं, तुमच्या माहिती खाली भात कापतात तिथे.
कुठलं? हा समोर आहे ते.
मग आता झालं आमचं कापून.
कापून झालंय, बांधतात आता. तर कापून आता सगळं झालंय आणि घेतलं नाही बांधायला.
हा, जसं घातलं तर मी तसंच घेत जा, घातलं तर अशाच घेत जा. हा,
तर हा तर बांधीपर्यंत आलं.
यंदा मनीषा सून आणायची आहे काय गे?
आ
यंदा सून आणते काय?
तू कशी आणू?
पोरं लहान आहेत अजून.
अगं काका मोठं पोरी आहे मग आता ह्या केवढा आयरन केवढा मग एकाच वर्गात ना ग.
नाही, मोठं नाही तुझं पोरग. आयरन बरोबर तू. तुझं पोरग मोठं नाही आहे.
आ
तुझं पोरग मोठं नाही आहे.
नाही ग. हो म्हटलं होतं का मला राग न परवा आता नोकरीला लागली.
आणि तुमची पोरं आधी कमवल्याशिवाय लग्नाचा विचार करीतच नाही.
मग ते कोणत्या जीवावर आयशीच्या आणि बापाच्या
हं. आज बापूस काय पैसेवाला आहे त्याच्या जीवावर करतील?
मग मग तेच ना मग मी काय म्हणतो
त्यांना स्वतःच्या जीवावर करायला हवं.
थोडी पोरांची मदत नको. आता आमची मदत तर आमचंच झालं डबल.
हं. अरे ह्याला कशा आणायला सांगते काय? काय? अरे तू आणू नको बा, तू शेतकऱ्याचा पोरगा नाही आहे.
अरे मोठं हे अजून देत ना आणीत नाही सुनाबा. ह्यांच्यावर काय कमी पोरं आहेत ह्यांच्या.
कुठे?
भरपूर दिवसानंतर असं शेतात काम केलं ना, एक असा एक असं असा एक असा आलाय, अंगात जोश आलाय. आणि आता संतोषाने दोन माळा केले नाही होते तर सगळं बांधले नाही आणि मग आता अंगणात ठेवलेलं आहेत. आणि आता जाऊया अण्णांकडं. अण्णांचं ऑलरेडी सगळं बांधून अर्धा दोन वाटतं बांधून झालेलं, आता बांधतील आणि मग ते सुद्धा आपण अंगणात आणून ठेवूया. कारण की पावसाच्या हाल हवाल असे आहेत की येईल न येईल काय सांगता येत नाही. मग त्याच्यापेक्षा सगळं घरात घेतलेलं बेटर दॅन असं बाहेर ठेवलेलं. एक तांदूळ घेऊया आणि आता त्याला साफ करूया आपण.
मग कोणी मग आरुषी नेला? हा, नेला ना कोणी? हे असं असं नाही रे करायचं बाबा, असं तू दोन दोन आण ना सोन्या.
कुठं ते आला राहुल?
तुषार तू बघ आलो सगळ्या उचकटून आणतोस, असं नाही करायचं त्या.
आला वाटतं, आला आला नितीनांना आला.
कोण अरे गाडी आली म्हणजे आला.
<laughs> गाडी आली म्हणजे गाडी का तशी येणार आहे?
मला गाडी नसेल.
नाही नाही, इथं आणून बाबांकडे दे, फक्त बाबांकडे दे, टाकू नकोस, बाबांकडे दे, बाबांच्या हातात दे. हा असं काहीतरी वाग.
असं असं आणलं का असं सरळ आणायचं ना.
हा इथं आणून जा आणि बाबांच्या हातात दे. ए तू पण बाबांच्या हातातच दे.
मेरे दादा अरे
हा चल चल.
अरे बघतो घाबरतो आणि पळतं.
हा पोहायला जाऊ.
हा हो म्हणा, जायचं जाणार हो संध्याकाळी.
संतोषांना बोलला आम्हाला दादाला एवढे मग आपण.
पोलीस बाबांना फोन करा, अण्णा पोलीस बाबांना फोन करा.
हा आता कसं सगळं सगळं हा खालून तर सगळं सगळं बांधतात त्या.
सगळं भात झाल्याशिवाय ना.
सगळं भात आणलंस तर त्या वजरात वरती टाकणार तुला.
त्या त्याला
हे भातावर नको उड्या मारू.
दुसरा
जय जय वीर.
दादा तुम्ही इथं या.
हा इथं इथं हा ते दोघांनी पण सांभाळ, डोक्याला लागेल ते सांभाळ. दे रे. अरे असं हातात असं दे ना, वर कर ना, असं सगळं वाकडं करतोस तू.
आकडे काय करू?
येड
पत्रा आहे
बाबा, इथं पत्रा लागेल रे का?
पण इथं जवळ पडतं ना.
अबा हे जवळ पडतंय कुठून?
मग तिकडनं आणा, या इकडे मोकळा आहे तिकडे
इथून हे पटकन हे इथं देता येतंय, म्हणजे इथून तुम्ही लावताय पण
पत्राच होते त्या
पत्रा उचलू तू, थांबा.
काढा उपासा एक एक काढायला लागेल.
घाबरला की दोन आहेत.
हा घे, हा घे, हा घे, पहिला हा घे.
सावकाश सावकाश. हा वरचा वरचा काढा दी सावकाश जा दोघांनी.
हा हळू हा थांब,
हा हाताला लागेल सावकाश.
जड आहे.
एक हात
तू पाय बाजूला घे.
पाय बाजूला घे,
अरे नाही
थांब, वर पकड. हा
इकडं असं
ठेव तिकडे, तिकडे बांधावर ठेव.
हा ठेव ठेव तू.
ठीक आहे. काय बघ
बाबा याला पण काढा.
हा बस सोड.
अरे तू सोड.
तू माझा दादा, मी तुझा कांदा.
येस, हा बारका काढ रे बाबा,
हा
तो बारका आहे ना, तो जरा लागू शकतो आता.
जा जा बोलवतात जा.
नाही तू का.
मशीन काढलीस आहे? बाबू.